नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता नाना आणि सुमित्रा म्हणत असते, नाही, यावर्षीपासून गणपतीची प्राणप्रतिष्ठा जानकी आणि ऋषिकेशच करणार आहे. आता मात्र लगेच जानकी आणि ऋषिकेश एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा ते म्हणत असतात, नाही नाना, असं होऊ शकत नाही, तुम्हीच प्राणप्रतिष्ठा करायची. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, नाही जानकी, तू हे घर अगदी योग्य पद्धतीने सांभाळते, सगळा घराचा भार तुम्ही दोघं सांभाळतात, त्यामुळे आम्ही दोघांनी मिळून ठरवलं आहे हा मान तुम्हालाच मिळणार. तर आता सर्वजण खूप खुश झालेले असतात, पण मात्र इथे मोठी आजी नाराज होते. आता ती शर्वरीला फितवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र लगेच सारंग काका बोलतात, टेन्शन घेऊ नका, काय करायचं हे मी चांगलं सांगतो आता सगळ्यांना. मग आता सारंग काका लगेच बोलतात, ओवी जा एक वही आणि पेन घेऊन ये बरं. तर आता सारंग काका बोलतात, आता आपल्याला काय करायचं आहे, इथे नाना आणि आई पूजेचा मान घेणार की ऋषिकेश दादा आणि वहिनी घेणार, याचं आपल्याला आता मतदान करायचं आहे. प्रत्येकाने चिठ्ठीवरती ज्याला कुणाला मतदान द्यायचं आहे त्याचं नाव लिहायचं. हो, चिटिंग करायची नाही आहे, डबल नाव कोणीही लिहायचं नाही आणि हा शेजारच्यावर दबाव टाकायचा नाही. तर सर्वजण आता होकार देतात आणि मग आता सर्वजण चिठ्ठीवरती नाव लिहायला सुरुवात करतात. एक एक करून आता सर्वजण चिठ्ठी लिहून त्या फुलदाणीच्या बॉक्समध्ये टाकत असतात. तर मात्र इथे ओवी खूपच खुश असते. आता नेमकं कोण जिंकणार याचा तिला खूप आनंद होत असतो. माझी आई आणि बाबा जिंकणार असे ती म्हणत असते. तर आता सारंग काका बोलतात, चला झालं का सर्वांचं, झालं ना, मग चला पटकन. आता इथे मोठी आजीला वाटत असतं की जानकी आणि ऋषिकेशनी जिंकूच नाही, ती आता टक लावून बसलेलीच असते. मग लगेच सारंग काका बोलतो, चला चला आई तू चल बरं, आता तुझ्या हाताने सगळ्या चिठ्ठ्या बघ आणि कोण निवडून आलंय ते सांग. मग आता लगेच सुमित्रा समोर येते आणि बघते तर ती पूर्ण चिठ्ठ्या उचकून बघत असते आणि चिठ्ठ्या उचकत असतानाच तिचा चेहरा पडलेला असतो. आता मात्र इथे मोठ्या आजीला वाटतं की जानकी आणि ऋषिकेश निवडून येणारच नाही, तर ती खूप खुश होते आणि वरती बघायला लागते. तेव्हा आता लगेच सुमित्रा हसूनच म्हणते, यावर्षीपासून गणपतीच्या प्राणप्रतिष्ठेचा मान तर जानकी आणि ऋषिकेशच घेणार, ते दोघेच निवडून आलेत. तर आता सर्वजण टाळ्या वाजवतात. मग आता मोठी आजी लगेच बोलते, अरे अरे रे, हे वरती किती कबूतर आलेत, असे नाटक करू लागते. तर आता सर्वजण वाकून मोठ्या आजीकडे बघू लागतात आणि हसत असतात. मग आता लगेच ऋषिकेश आणि जानकी समोर येतात आणि म्हणतात, नाना आणि आई आम्ही हा मान घेऊ, पण त्याआधी आमची एक अट आहे. आता मात्र सर्वांना धक्काच बसतो. जानकी आणि ऋषिकेश दादाची काय अट असेल बरं? तर आता सुमित्रा म्हणते, बघा हो, आपल्या दोघांना कसं कोंडीस पकडलं या दोघांनी, नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? तर आता ऋषिकेश आणि जानकी लगेच नाना आणि आईला तिथे पाटावरती बसवतात आणि दोघांचेही पाय धुतात आणि रुमालाने स्वतःच्या हाताने दोघांचेही पाय पुसून पायावरती स्वास्तिक काढून दर्शन घेत असतात. आता मात्र नाना आणि सुमित्रा दोघांच्याही डोळ्यात अश्रू आलेले असतात. आता जानकी लगेच बोलते, नाना आणि आई, गणपतींनी देवाची आपल्या आईवडिलांना प्रदक्षिणा मारून पृथ्वीभोवती प्रदक्षिणा मारल्यासारखं झालं होतं. त्यामुळे आईवडिलांचं पुण्य खूप मोठं असतं. म्हणूनच आज आम्ही गणपतीचा प्राणप्रतिष्ठेचा मान घेण्याआधी आईवडिलांचं औक्षण करून आधी त्यांचा आशीर्वाद घेणार आहे. आता मात्र हे सर्व बघून सर्वांच्या डोळ्यात पाणी आलेले असतं, कारण जानकी आणि ऋषिकेश खरंच खूप छान असं घर सांभाळत असतात. तेव्हा आता लगेच इथे सर्वजण आता गणपतीची आरती करायला सुरुवात करतात. मग आता ओवीही खूपच खुश असते. सर्वजण आता आरती झाल्यानंतर प्रसाद घेतात. त्यानंतर मग इथे रात्री ऋषिकेश आता जानकीला प्रेमाने जवळ घेत असतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही नाही, मला खूप काम आहे, ओवी येईल इतक्यात. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, येऊ दे ओवीला, मी सांगेल की मी तिच्या आईचे लाड करत होतो. तेव्हा आता जानकी बोलते, काय झालं आहे तुम्हाला नेमकं? तेव्हा ऋषिकेश बोलतो, खरंच मला ना आज ना एक गिफ्ट द्यायचं आहे. तेव्हा जानकी बोलते, कशासाठी, मी काय केलं आहे? तेव्हा ऋषिकेश बोलतो, खरंच आज बाजार समितीत आपल्या बाजूने निकाल लागला फक्त तुझ्यामुळे, कारण मी बघत होतो, मी जेव्हा केव्हा इथे फाईल ठेवायचो ना, तू काम चालू असताना ती फाईल डोकावून बघायची आणि त्यात काय वर्क आहे, सगळं बरोबर आहे की नाही, सगळं तू चेक करत होती. आणि हो, आज पण तू तेच केलं ना, मला माहीत होतं हे सगळं तू बघत होती, त्यामुळे मी निर्धास्तपणे राहत होतो. आणि हो, लांबूनच आपल्या माणसावर किती प्रेम करायचं ना हे तुझ्याकडून शिकलं पाहिजे जानकी, असे आता ऋषिकेश जानकीला म्हणत असतो. तेव्हा आता जानकीला तो लगेच एक हार देतो. तेव्हा जानकी बोलते, हा हार कशासाठी आणला आहे? माझ्याकडे खरंच खूप गिफ्ट होते आणि हो, माझ्याकडे किती दागिने आहे, या गिफ्टची काही गरज नव्हती, कशाला आणला? तेव्हा ऋषिकेश बोलतो, म्हणजे मी एवढं प्रेमाने आणलं आहे त्याचं तुला काहीच नाही जानकी, हो ना? तेव्हा आता लगेच जानकी ही प्रेमाने ऋषिकेश जवळ येते आणि त्याला मिठी मारते. आता ऋषिकेश बोलतो, मग घाल ना तो हार. मग जानकी बोलते, हो का, मगाशी तर म्हणाले बायकोचे लाड करणार आहे आणि आता मी माझ्याच हाताने घालू का? मग आता ऋषिकेश त्याच्या हाताने जानकीला तो हार घालतो. तर आता जानकी लगेच ऋषिकेशला बोलते, खरंच आज माझं खूप चांगलं आहे, नाहीतर माझ्यासारख्या अनाथ मुलीबरोबर कोणी लग्न केलं असतं आणि मला एवढं सगळं प्रेम करणारं कुटुंब मिळालं. आता मात्र ऋषिकेश लगेच तिच्या तोंडावरती हात ठेवतो आणि म्हणतो, जानकी बास, इथून पुढे स्वतःला अनाथ कधीही म्हणायचं नाही, तुझ्याकडे एवढी मोठी फॅमिली आहे, असे म्हणून आता तिला शांत करतो. तेवढ्यात आता ओवी तिथे येते आणि म्हणते, काय चालू आहे तुमच्या दोघांचं? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ओवी काहीच नाही, मी तुझ्या आईचे लाड करत होतो. तेव्हा ओवी बोलते, नाही नाही, आईचे लाड फक्त मीच करणार आहे आणि तुम्ही दोघांनी मिळून माझे लाड करायचे. आता ते तिघेही हसू लागतात. त्यानंतर इकडे ही आजी सुमित्राकडे आलेली असते आणि म्हणत असते, काय घरभर माणसे या घरात, तुझ्याशी बोलायला पण वेळ मिळत नाही, हो की नाही? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं आई मला असंच भरलेलं घर आवडतं आणि काय बोलायचं होतं तुला एवढं अर्जंट? तेव्हा लगेच मोठी आई बोलते, अगं तू तो गणपतीचा प्राणप्रतिष्ठेचा मान ते जानकी आणि ऋषिकेशला दिला ना, ते मला बिलकुल आवडलं नाही या. शेवटी तो सावत्र आहे, हे सगळ्यापासून लपवलं आहे तुम्ही, मी ना आता सगळ्यांना सांगणार आहे. तेव्हा सुमित्रा बोलते, आई बाद झालं, हे सावत्रपणाचं खूळ तुझ्या डोक्यात येतच कुठून गं? आणि हो, आजपर्यंत आम्ही जगाला कुणालाही कळू दिलं नाही की ऋषिकेश आमचा सावत्र मुलगा आहे आणि तुला काय होतंय? आणि हो, त्या शर्वरीला तू बिलकुल पण कळू देऊ नको, कारण तिचा स्वभाव तुझ्यावानीच आहे. त्यामुळे हो, माझ्या घरात फूट मला पाडायची नाही आहे. लगेच मोठी आजी म्हणू लागते, अगं पण शेवटी सावत्र तो सावत्रच असतो ना. तेव्हा सुमित्रा बोलते, नाही, नानांनी आपल्यावरती खरंच खूप उपकार केले आणि हो आहे ऋषिकेश त्यांच्या मोठ्या बायकोचा मुलगा आहे, पण मी त्याला लहानपणापासून सांभाळले गं, त्यामुळे कदाचित त्याच्याकडे आई नव्हती म्हणून मी त्याच्यावर जास्तच प्रेम केलं आणि आज सगळ्यात लाडका माझा ऋषिकेशच आहे. आणि हो, ऐनवेळी नानांनी आपली मदत केली, नाहीतर आपल्याला या लोकांनी गावात उभी पण राहू दिलं नसतं. मग आता लगेच ऋषिकेशची आई मागची कहाणी मोठ्या आजीला सांगू लागते. खरंच ऋषिकेशची आई आजारी होती आणि तिनेच नानांना माझ्याशी लग्न करण्यास भाग पाडले आणि तिने माझ्या हातात ऋषिकेशला सोपवलं आणि सांगितलं, मुलाला मोठं होण्याला बापाची गरज नसते, बापाची गरज लागतेच पण आईच्या मायेची गरज जास्त असते, त्यामुळे या ऋषिकेशला तुला प्रेम द्यायचे आणि तेव्हापासून या ऋषिकेशला मी माझा मुलगा मानला, त्यामुळे हे सावत्रपणाचं वगैरे परत कधीही काढायचं नाही असे आता आईला सांगून ठेवते. तेव्हा लगेच तिची आई बोलते, ठीक आहे बाई, तुला नसेल ऐकायचं माझं तर नको ऐकू, पण हो हा सावत्रपणा एक दिवस तुझ्या घराचा घात करेल बघ, असे म्हणून आता रागानेच तिथून निघून जाते. तेव्हा लगेच सुमित्रा आता त्या चारही मुलांचा फोटो ठेवेल असतो, तो फोटो हातात घेते आणि म्हणते, नाही, माझं कुटुंब मी कधीही तुटू देणार नाही, हे चारही मुलं माझीच आहेत. त्यानंतर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी उठून सर्वांसाठी कॉफी बनवत असते. तेव्हा आता नाना म्हणतात, अगं सुनबाई कशाला एवढी तकलीफ घेते, जे ते येऊन घेईल ना कॉफी. तेव्हा जानकी बोलते, नाही नाना मला सवय. मग आता सारंग काका, सौमित्र काका सगळ्यांना आता जानकी कॉफी जागेवरती नेऊन देत असते. तर इथे सौमित्राचं काम चालू असतं. तेव्हा जानकी बोलते, सौमित्र भाऊजी धरा तुमची तर फ्री कॉफी, आणि हो तुम्ही नानांच्या गोळ्या आणल्या का दा? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो हो. मग आता लगेच सौमित्र सांगतो, या ना अनुषापोटी घ्यायच्या आहे बरं का वहिनी गोळ्या. आता मात्र लगेच जानकी बोलतो, अरे बापरे, मी तर नानांना आत्ताच काढा देऊन आले, थांबा थांबा मी पटकन जाते, असे म्हणून आता ती पळतच त्या गोळ्या घेऊन नानांकडे निघालेली असते. तेवढ्यात समोर मोठी आजी येते आणि आता जानकीच्या हातात चहाचा ट्रे असतो. आता मोठ्या आजीच्या अंगावरती तो चहा सांडतो, त्यामुळे आता ती जानकीवर खूपच भडकते. त्यामुळे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता आणि जानकीवर सौमित्राला मुलगी बघण्यासाठी जबाबदारी टाकलेली असते. तेव्हा आता जानकी म्हणत असते, नाही नाही आई, एवढी मोठी जबाबदारी मी कशी पार पाडू? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, नाही तुला तुझ्यासाठी जाऊ शोधायचीच. तर इकडे आता सौमित्राचं बाहेर एका मुलीबरोबर प्रेम असतं आणि ती मुलगी त्याला म्हणत असते, कधी सांगणार आहे आपल्याबद्दल तू घरी? तेव्हा सौमित्र म्हणतो, हो थोडेच दिवस बाकी आहे आता. तर आता इथे मोठी आजी खरंच खूप खुश झालेली असते आणि म्हणत असते, आता या जानकीला वरचढ ठरणारी मुलगी मला या घरात आणायची, सौमित्राची बायको म्हणून. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.